नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून मोठी बातमी. अंजनगाव दर्यापुरात स्मार्ट मीटर विरोधात जनआंदोलनाची तयारी, महेश खारोडे यांचा महावितरणाला इशारा. 15 जुलै 2025 रोजी अंजनगाव दर्यापुरात पंचायत समितीचे माजी उपसभापती महेश खारोडे यांनी शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन महावितरणाच्या स्मार्ट मीटर मोहिमेवर आक्षेप घेतला. आमदार गजानन लवटे यांच्या उपस्थितीत त्यांनी ग्राहकांना आवाहन केले की स्मार्ट मीटर लावू देऊ नका. महावितरण छुप्या पद्धतीने आणि धाकटपटाशेने 12,000 रुपयाचे किमतीचे मीटर लावत असल्याचा आरोप त्यांनी केला. शहर आणि ग्रामीण भागात याला तीव्र विरोध असून ग्राहकांमध्ये नाराजगी आहे. खारोडे आणि लवटे यांनी उपकार्यकारी अभियंत्याशी चर्चा करून मीटर लावण्याची सक्ती थांबवण्याची आणि लावलेले मीटर काढण्याची मागणी केली, पण मोहीम सुरूच आहे. प्रेमकुमार बोके, महेंद्र दिपटे, सचिन गावंडे यावेळी उपस्थित होते. खारोडे यांनी चेतावणी दिली की महावितरणाने मोहीम थांबवली नाही तर तीव्र जनआंदोलन केले जाईल. स्मार्ट मीटर विरोधातील हा लढा कसा आकार घेणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.